याच ठिकाणी अजितदादांचं लँड जे क्रॅश झालेलं आहे आणि या ठिकाणीच अजितदादा यांचं दुर्दैवी अंत्य झालेलं आहे. हे जे सगळे विमानाचे स्पा स्पेअर पार्ट पडलेले दिसत आहेत आपल्याला, सगळे विमानतळाचे तुकडे आहेत, ते विमानतळ आहे, विमान आहे. पुढे जे लँडिंग एक पंचेचाळीस सेकंदावरती लँडिंग होणार होतं, पण ते लँडिंग झालं नाही आणि लँडिंग न झाल्यामुळं हे अशा प्रकारची घटना या ठिकाणी आपल्याला घडलेली पाहायला मिळते. सकाळपासून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एनडीआरएफचे सर्व लोक या ठिकाणी कशा पद्धतीने घटना घडली याचा तपास करतायत. पण अतिशय दुर्दैवी घटना आहे की जर एक चाळीस ते पंचेचाळीस सेकंद जरी विमान पुढे गेलं असतं तर कदाचित ते चांगल्या प्रकारे लँड होऊ शकलं असतं. मात्र डोंगरासारखं उंचवट्याचं लँडिंग असल्यामुळं बहुतेक असं प्रथमदर्शनी पाहता तर वाटतं की हे डोंगराला धडकलेलं असावं, छोट्या त्या डोंगराला धडकत असावं. हे गुजूबावी गाव आहे आणि आजही आपण या रस्त्याने येताना पाहतोय की ज्या गावामध्ये अजितदादांच्या सभेचे फ्लेक्स लागलेत त्याच गावामध्ये ही घटना घडल्याचं पाहायला मिळते. खूप दुर्दैवी घटना आहे.
ज्या ठिकाणी क्रॅश झालं हे विमान त्या ठिकाणचा आढावा आमचे प्रतिनिधी घेत होते दिगंबर. आणि जिथे ही धावपट्टी आहे, जिथे हे विमान पोहोचू शकतं.
वर्ष अजित पवार या धावपट्टीवरती अनेक विमानातून वेळा अनेक वेळा उतरलेले आहेत, मात्र आज या धावपट्टीवरती अजित पवार पोहोचू शकलेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं आपण जे पाहतोय हा जो डोंगर आहे, ह्या डोंगरावरून लाच विमान धडकल्यामुळं हे विमान पोहोचू शकलेलं नाही. सर्वात महत्त्वाची जी घटना आहे ती या डोंगरालाच अडथळा विमानाचा निर्माण झाला आणि डोंगर अडथळा ठरल्यामुळं ही जी धावपट्टी दिसती, कदाचित ह्या धावपट्टीवर पर्यंत पंचेचाळीस सेकंदाचं विमान पोहोचलं असतं तर आज आपल्याला अजित पवार जिवंत पाहायला मिळाले असते. मात्र दुर्दैवी घटना घडलेली आहे. इथले जे सर्व प्रथमदर्शी पाहिलेले नागरिक सांगतायत की खूप भयानक घटना होती, कारण विमान हे विमानतळाच्या धावपट्टीपर्यंत पोहोचू शकलेलं नाही.
आत्ताच राजस्थानमध्ये माझं आगमन झालं आणि विमानातनं उतरतानाच भ्रमणध्वनीवरनं निडर धडाडीचे महाराष्ट्राचे नेते अजित पवार, अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाची दुःखद वार्ता कानावर पडली. एका शब्दात त्यांचं वर्णन करायचं असेल तर निडर. कुठलाही निर्णय मनाशी घेतल्यानंतर परिणामांची चिंता न करता त्याची अंमलबजावणी करणं ही त्यांची हतोटी होती. त्यांचं चालणं, त्यांचं वागणं हे राजकारणातल्या जी एक विच-, वि-, अशी बनलेली जी काही मोल्ड असतो त्याच्या बाहेरचा अजित पवार ते पारंपरिक पद्धतींवर फार विचार करत नसत. मी एकोणीसशे नव्वद सालापासून त्यांच्याबरोबर आहे. अर्थात मधला काही काळ जी परिस्थिती होती त्याच्यातनं आम्ही गेलो, पण तरी आपलेपणा कधी हरवला नाही. मला वाटतं की आज महाराष्ट्राने एक चांगला एक चांगला नेता गमावला आहे, जी पोकळी भरून येणार नाही. पण सर्वात मोठी हानी झाली आहे ती पवार कुटुंबियांची. पट्ट पवार कुटुंबियांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे.